मराठी चित्रपटसृष्टी महाराष्ट्राचं वैभव, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा. मराठी चित्रपटसृष्टी, रंगभूमी आणि कलावंत हे महाराष्ट्राचे वैभव असून दादासाहेब फाळके यांच्या राजा हरिश्चंद्र चित्रपटाच्या रूपानं रुजलेलं हे बीज आज वटवृक्ष बनलंय, असं प्रतिपादन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं. सांस्कृतिक कार्य विभागाच्या महाराष्ट्र चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ मर्यादित आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 व चित्रपती कैलासवासी व्ही. शांताराम तसेच स्वर्गीय राज कपूर जीवनगौरव आणि विशेष योगदान पुरस्कार, छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार 2025 तसेच 60 आणि 61वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा वरळी येथे एसव्हीपी स्टेडियम डोम इथं झाला. त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले की मराठी रंगभूमी ही जगातील सर्वोत्कृष्ट रंगभूमी आहे. छोटा पडदा, मोठा पडदा, OTT platform अशा विविध माध्यमात मराठी कलावंतांनी अप्रतिम योगदान दिलंय. केवळ कलावंतच नाही तर पडद्यामागं काम करणाऱ्या सर्वांचा मनापासून गौरव व्हावा हीच महाराष्ट्र शासनाची भूमिका आहे. राज्य सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. मराठी चित्रपटसृष्टी आमचं वैभव आहे आणि ती भविष्यात अधिक समृद्ध होईल असा मला विश्वास आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
महत्वाचे गौरव आपण केलेले आहेत. एक म्हणजे विशाल शर्माजी यांचा. खरं तर युनेस्कोच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलं आहे की कुठल्याही देशाने जे नामांकन केलं त्याच्यामध्ये एक प्रॉपर्टी नाही आहे, 12 प्रॉपर्टीज आहेत, 12 किल्ले. आणि हे 12 किल्ले युनेस्कोचे वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून, जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी त्याचं नामांकन झालं पाहिजे. अतिशय खडतर अशा प्रकारचा प्रवास होता. या प्रवासाकरता वर्षभर अनेक प्रयत्न त्या ठिकाणी करावे लागले. त्यांची टीम आली, आपली टीम गेली, आमचे आशिषजी शेलार त्या ठिकाणी आणि खारगेजींसोबत परदेशात जाऊन तिथे टेक्निकल प्रेझेंटेशन करणं असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी त्यांनी केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे नामांकन मिळतं हे वोटिंगने मिळतं, याच्याकरता मतदान होतं. त्यामुळे वेगवेगळ्या देशांचे मतं आपल्याला मिळवावे लागतात आणि 2/3 मतं मिळाल्याशिवाय आपल्याला हे नामांकन मिळत नाही. पण विशाल शर्माजींनी अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केले की सगळ्या देशांनी आपल्याला मतदान केलं आणि एक मताने छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांची निवड त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून हा जो नव्याने छत्रपती शिवरायांच्या नावाने वारसा पुरस्कार आपण त्यांना दिलेला आहे तो देखील मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दुसरा पुरस्कार जो आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जी संस्था किल्ल्यांची ओळख करून देते त्या ठिकाणी गिर्यारोहणाच्या माध्यमातून आपला इतिहास आणि त्याचसोबत केवळ इतिहास नाही तर आपल्या पश्चिमी घाटामधली बायोडायव्हर्सिटी असेल किंवा मराठवाड्यातले किल्ले असतील किंवा इतर भागातले सगळे किल्ले असतील, या सगळ्या किल्ल्यांचा इतिहास देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते आणि आपल्या जुन्या पिढी, नव्या पिढीला जुन्या इतिहासाशी जोडण्याचं काम जे करतात त्यांनाही आज आपण हा पुरस्कार दिलेला आहे. आणि म्हणून अशा सगळ्या पुरस्कार्थींचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अर्थातच आमची जी काही मराठी चित्रपटसृष्टी आहे त्याचे अनेक दिग्गज या ठिकाणी बसलेले आहेत. खरं म्हणजे सोनाली, तुमचंही खूप अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही इतका सुंदर नृत्य या ठिकाणी सादर केलं. तुम्ही नाचतायत का काजोल नाचतायत असा प्रश्न पडावा अशा प्रकारचं नृत्य तुम्ही सादर केलं, त्याबद्दल तुमचंही अतिशय मनापासनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जसं आशिषजींनी सांगितलं की मराठी चित्रपटसृष्टी हे आमचं वैभव आहे आणि आजही आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की एका मराठी माणसाने खरं म्हणजे आपल्या इथे चित्रपटाची सुरुवात केली. दादासाहेब फाळकेंनी राजा हरिश्चंद्र जर या ठिकाणी सुरू केला नसता तर कदाचित ही चित्रपटसृष्टी इथपर्यंत आली असती का? आणि म्हणून मराठी माणसाचं योगदान आणि त्यातही आज संपूर्ण भारतामध्ये मराठी थिएटर जे आहे यापेक्षा उत्तम दुसरं कुठलं थिएटर नाही. मराठी थिएटरनी जे अभिजात अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे त्या सगळ्या कलावंतांचं, या चित्रपटसृष्टीचं आणि इथे काम करणाऱ्या आणि अलीकडच्या काळामध्ये तर छोटा पडदा, मोठा पडदा, सगळे पडदे आणि OTT platform, किती प्रकारचे वेगवेगळे त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार झालेले आहेत. या सगळ्यांना समृद्ध करणारे आमचे जे मराठी कलावंत आहेत त्या सगळ्यांचं.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।